मंडळी, राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या शेतकरी दूध उत्पादकांना योग्य भाव मिळावा यासाठी शासनाने दिल्या जाणाऱ्या अनुदानात दोन रुपयांनी वाढ केली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रति लिटर मागे सात रुपये अनुदान मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना प्रति लिटर पस्तीस रुपये दर मिळण्याची शक्यता आहे, अशी माहिती पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. याशिवाय शासनाची अनुदान योजना तीस सप्टेंबरपर्यंत चालू होती, त्यामुळे शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात सापडले असते. या पार्श्वभूमीवर दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मंत्री विखे पाटील यांच्याकडे अनुदान योजनेला मुदतवाढ आणि वाढीव अनुदानाची मागणी केली होती. या मागणीच्या अनुषंगाने मंत्री विखे पाटील यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनुदानात वाढ आणि मुदतवाढीचा प्रस्ताव मांडला, ज्याला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. महायुती सरकारने शेतकरी हिताचा निर्णय घेतल्यामुळे मंत्री विखे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadvnis, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि सर्व मंत्रिमंडळाचे आभार मानले आहेत. वाढीव अनुदान योजनेचे पैसे एक ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट वर्ग केले जातील. यानुसार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून दूध उत्पादक शेतकऱ्यांना अठ्ठावीस रुपये प्रति लिटर दर देणे बंधनकारक असेल आणि उर्वरित सात रुपये शासनाच्या अनुदान योजनेअंतर्गत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केले जातील.